मनात जिद्द फक्त पाहिजे.
पोचला तुमचा व्हिडिओ पुण्याला पोराकडे.
आला ना?
सकाळी फोन आला.
मी काय म्हणलं, फोन यायला म्हणलं होतं नाही आला का नाही फोन? फायनली बर्फात आलो या. बघा बर्फ, पण बर्फाला हात लावायचं मन नाही अजिबात माझं, कारण मी बर्फात नाही खेळलोय पहिलं. ही बघा इथं सायकल आहे फायनली. तो का ती रस्ता या भयंकर रोड आहे. पण एक गोष्ट आहे, मला थकान व्हाय नाही, कारण की मी विचार असा धरला नाही की मला फक्त केदारनाथपर्यंत सायकल घेऊन जायची. मी असा विचार नाही धरलेला. मी विचार धरला आहे मला तिथनं पुढे पण अजून जास्त लांब सायकल घेऊन जायची. त्या <laughs>
होते की कुठं नाही की.
आणि म्हणलं आता आता यायला असतील. मी सकाळी दोनदा तीनदा म्हणलं हिला.
होय ना?
आज की भैया यायलाय बघ म्हणलं, आपल्याला आढळते आता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज लाख 4 वाजून 17 मिनटं झाली या आणि आज तारीख आहे 9 एप्रिल. आपल्याला आता निघायच्यावर केदारनाथला, कारण की आपण आत्ता सध्या गौरीकुंडमध्ये काल रात्री आलतो, पाठीमागच्या व्हिडिओमधून बघितलं असेल. सकाळ सकाळ बघतो टेंटला पाणी सुटलं व्हायचं, सुटले पाणी बघितलं बा, टेंटला पाणी सुटले बा, इकडं बा इथं गारवा इथं बघितलं बा, बाकीचं इकडं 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 सुटलं, एवढं सुटलं. चला उरकून निघायचं, चाल लवकर आपलं आता पुढं. ए उठ चल.
इथं सायकल उभा केली या आणि इथनं आता केदारनाथ इथनं सुरू होतं, इथनं गंगोत्री संपलं आता. आणि मी इथं कॉफी प्यायला थांबलो, म्हणलं कॉफी यावं, कॉफी प्यायला जरा थोडी ताकद त्या अंगामध्ये. एक कॉफी पितो आणि मग नंतर पुढे जातो. वजन खरंच लय जास्त सायकल आहे माझ्या, पण मी जाईल, माझ्यावर स्वतः विश्वास आहे मला, मी जाऊ शकतो घेऊन, त्यामुळे काय अडचण नाही. जरा थोडी कॉफी पितो आणि मग पुढे निघतो. चला निघालो. तुम्ही मामा भेटलं, मामा माझा समजा व्हिडिओ बघते, तर मामा मला म्हणलं तुम्ही नेपाळला गेलता रुद्राक्ष आणलं. मामा केव्हापासून व्हिडिओ बघताय?
मी बरे झाले, 2-3 वर्ष झाले लहानपणापासून.
मामा 2-3 वर्ष झालं माझे व्हिडिओ बघता, ते खरंच लय भारी वाटलं माझं.
लई भारी, लई भारी.
इतके व्हिडिओ मामा एक नंबर असतो ना.
माणसाला सगळा एकूण एक सगळे दाखवतो, कसं काय दाखवतं, कसं जायचं ते सर्व.
<laughs> तुम्ही बघता का तुम्हाला पोरगा दाखवतो तुमचा?
आमच्या घरा नाही, पोरगा पण दाखवतो, मी सांगतो त्याला अमुक माणसाचा मला व्हिडिओ दाखव, बघायला चांगला आहे.
होय. हे बघा, हे बघा, ही कमवलेली ती मी माणसं आहे ती, जे म्हातारी माणसाला माझे व्हिडिओ बघते ते आपले व्हिडिओ असतात असतात या. फक्त आणि फक्त चांगलं दाखवा काय पण.
मी आता गोव्याहून आलो, गोवाहून.
हा आता मामा गोव्यावरून आले इथं. कधी निघला होता गोव्यामधनं?
आम्ही 7 तारखेला म्हणजे फ्लाईटमध्ये आलो, मग दिल्लीहून इथं आलो ना मी आणखी 3 जण.
7 तारखेला निघला होता. बर बर, एकटा झाला का? बर बर बर, भारी वाटलं भेटून.
भारी वाटलं, एकदम भारी.
देवाच्या दरबारात भेटलं, बरं झालं.
असंच माणसं म्हणजे नाते भेटलं पाहिजे ना, कोणाच्या रूपात काय हे एवढंच, आणखी काय काय घेऊन जाणार.
बस बस बस, हीच आयुष्यामध्ये, हीच एवढंच फक्त आयुष्यामध्ये. हा <laughs> काय घेऊन जाणार नाही, पैसे बिशे काय घेऊन जायचं नाही सगळं. बोला हर हर महादेव.
चला, हर हर महादेव.
हे पण भेटलं ते मामा कुठं नाही तुम्ही, यांची मी ओळख झाली.
आम्ही नांदेड.
नांदेडमधनं नाही तर तुम्ही?
हो, आम्ही पण नांदेडवरून.
नांदेडमधनं नाही ते.
हा.
केव्हा निघलो होता तुम्ही?
आम्ही निघालोत बघा 1 तारखेला.
1 तारखेला निघलो होतो काय?
हा.
म्हणजे तुम्हाला 8 दिवस झालं, माझं 8 दिवस झालं.
आम्ही वाटाणा फिरत फिरत आलोत ना.
होय काय?
ओंकारेश्वर, उज्जैन, गोकुळ, मथुरा, वृंदावन, पुष्कर.
बरं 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 बरं. सकाळी किती वाजता निघला होता खालनं?
खालून 5 वाजता निघालो.
5 वाजता. आजची किती आलाय? बरोबर आहे.
हो.
कसं वाटतंय चढायला? पहिल्यांदा आलाय तुम्ही?
नंबर एक. नाही, मला 8-9 वेळेस झालं मी.
किती?
9 वेळेस आलो मी.
9 वेळेस सलग?
हो.
बघा 9 वेळेस चालते या. आणि रस्त्यानं आता आपल्याला आपली समधी मंडळी आपल्या मराठीतली भेटत राहणार नाही या. तर चला निघू, बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
मी सोलापूर.
सोलापूर. वा वा वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ही रस्ता आहे, माणसं चालतात ती, तर कोणी हेलिकॉप्टरून जात आहे तर कोणी डोलीमध्ये बसून जात आहे असं. पण मी एक असा माणूस आहे की मला मजा येते. मी सायकल घेऊन निघालो, 40 किलो वजन आहे पूर्णपणे हे घेऊन निघालो या. आणि भारी वाटतंय रे जास्त, थकावट जास्त मला वाटत नाही, कारण की महादेव माझ्या संग आहे. तर बिना चपलच निघालोय, त्यामध्ये आणखी भारी वाटतंय मला. आणि हे बघा असा रस्ता आहे बघा, असा रस्ता आहे बघा, अशी माणसं समजी येते या. हिथनं आपला वर येते. लगभग लगभग मी 2.5 किलोमीटर अंतर काढलंय सकाळ धरून पहाटे 5 वाजल्यापासून. चला निघू फिरावून. आणि हां, हिथलं ही जे आहे ना, हिथला रोड निघला बघा, ही हिथला रोड आहे ना, कॅमेरा रोड निघाला. त्यामुळं मला आता जास्त ब्लॉगिंग करायला येत नाही. तर मी तुम्हाला सिनेमॅटिक दाखवत प्रयत्न करतो. माझा गुडघा आहे का ना, हे गुडघा माझा चमकतो इथं जास्त चमकायला लागलाय, माहित नाही कशामुळे चमकतोय, पण चमकतोय लय जास्त. चला रस्त्यात निघालो तो फॉलोअर भावा भेटला बाबा. कुठं नाही?
कवठे महांकाळ अगरण धुळगाव.
कुठं? बरं बरं, गावात नाही बघताय?
व्हिडिओ आम्ही आता 3 वर्ष झालो.
3 वर्ष झालं बा व्हिडिओ बघताय. <laughs> भारी वाटतं तो आपल्या इकडले असे भाऊ लोक भेटते ते, त्यांचं खरंच आपल्याला लय जास्त प्रेम आहे, लगेच ओळखते ते आपल्याला. का कसं वाटतं तुम्हाला भेटल्या व्हिडिओमध्ये बघण्यात आणि असं समोर बघण्यात काय?
समोर आमचं लक्ष होतं आपल्याकडलाच माणूस असणार आहे.
<laughs> सायकल बघली ओळखते का?
हां, सायकल ओळखली आम्ही.
<laughs> सारखे सायकल जण ओळखते, त्यामुळे भाऊन लगेच ओळखलं मला.
सायकल सारखी बघण्यातच आहे.
अर लगा गणेश भाऊ येतो म्हणलं, मग मला पण भारी वाटलं त्याला भेटलं. सकाळ तुम्ही दुसरा आहे.
हां, टेंभुर्णीला किती ते झाला किती?
मी एका ऑफिसवरून निघलेलो. हां, त्याच्यामुळे आता गेल्या वर्षी ना दर्शन घेऊन गेलतो नाहीत ना, त्यामुळे आता दुसऱ्यांदा आलो, आता दर्शन घेऊन जायचं होतं माझ्या.
हां, तेच की. हां हां,
हां, नाही अडचण नाही.
बरोबर.
महादेव संघ असल्या अजून काय शिकावं, महादेव संघ आहे की बोला हर हर महादेव.
हां. महादेव.
ही बघा इथं सायकल आहे फायनली. तो का ती रस्ता या भयंकर रोड आहे. पण एक गोष्ट आहे, मला थकान व्हाय नाही, कारण की मी विचार असा धरला नाही की मला फक्त केदारनाथपर्यंत सायकल घेऊन जायची. मी असा विचार नाही धरलेला. मी विचार धरला आहे मला तिथनं पुढे पण अजून जास्त लांब सायकल घेऊन जायची. त्यामुळं ना मन कधी पण मोठं ठेवायचं. विचार जर मोठं ठेवलं ना तुम्ही कधी पण विचार कुठल्याही गोष्ट करताना विचार फक्त मोठं ठेवायचं. मरायपर्यंत जर ताकद ठेवली ना अंगामध्ये तुम्ही कुठेच कमी पडणार नाही. विचार करा, मी असल्यानं सायकल घेऊन येऊ शकतो या. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करू शकत. आणि हे रस्ता बघा, असला रस्ता आहे. पण एक गोष्ट आहे की मला थकान व्हाय नाही, फक्त जास्त थकान व्हाय नाही. चला ही बघा, हो का काय जाते माणसं दुसऱ्या चार खांद्यावर, ते आपल्याला नाही जमत.
कॉफी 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 पितोय. सायकल तिथं लावले, भैरवनाथचं मंदिर आहे इथं. भाव पाचतोय ही कॉफी, मी पित नाही, ही पाचतोय मला. हा, 100 रुपये देते ना गो. माझं नाव गणेश आहे. आहे ना, हे पडेल, वजन जास्त आहे सायकल माझ्या, 40 किलो वजन आहे.
अयो, एवढी वर घेऊन आले?
हो, एवढं वजन आहे, समजा ना ह्याच्यावर माझं, त्यामुळं. रस्त्याकडनं आता निघालो होतो आणि केदारनाथपासून फक्त पाठीमागं फक्त 13 किलोमीटर पाठीमागं आणि मला आपले फॉलोअर्स भेटले म्हणजे. तर ही ताई आहे ते बघा, ही ताई मला बघतात. तुम्ही बघता ना ताई मला? हा, ही ताई मला बघतात. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. कापासून बघताय ताई व्हिडिओ?
लय दिवसापासून बघतो.
ताई व्हिडिओ बघतात. ताई मला म्हटले ते तुम्हीच आहे ना? मी म्हणलं, हा ते मीच आहे म्हणलं. मला लय भारी वाटलं असं. सकाळच्या 4-5 जण भेटली मला, भारी वाटलं लय जास्त. खरंच आपले मराठी माणसं इकडे भेटल्यावर ना खरंच लय जास्त भारी वाटतं. तर चला जाऊ वर.
धन्यवाद.
पायाला लागल्या पाहिजे. हा, थोडं कातड निघलं पायाचं, पांडे लागला. माझ्या येते लय जास्त. मला असं कुठूनच वाटत नाही बाबा मी चपला काढल्या ते, मला असं वाटतं मी चपला घातले ते मी चलतोय असं वाटतंय मला. सध्या म्हणलं जरा थोडं ड्रायफ्रूट खावं इथं, ड्रायफ्रूट आहे बघा इथं. हा, सायकल इथं पार्क केली, उभा केली सायकल इथं. भैया, यहाँ से कितना किलोमीटर होगा? 13 या 14 होगा?
अभी आप खाली 4 किलोमीटर आए हो, 4 किलोमीटर आ गए, वो भी ऊपर में होगा 4 किलोमीटर.
4 किलोमीटर, लेकिन पीछे तो बोर्ड लिखा था 15 किलोमीटर है.
भाई, वो 2013 के है.
अच्छा, अभी लंबा हो गया. हर साल केदारनाथ मेरे ख्याल से थोड़ा लंबा होता जा रहा है.
लंबा नहीं हो रहा, वो तो 2000
2013 में आपदा नहीं आई.
हाँ.
ऐसा पहले इधर से रास्ता इधर गया.
अच्छा, रास्ता बदल हो गया क्या? अच्छा, ये मेरे को नहीं मालूम था रास्ता बदल हो गया है. पहले किधर से था?
बोलो, कैसे काटो इनको? गोल में काटोगे, लंबे में काटो?
अच्छा, पहिला रस्ता आता ती जी बोर्ड आहे आणि ते जुनं बोर्ड आहे, पहिलं जे रस्ता होता ना ते पहिल्या जवळ होतं, पण आता हे लांबल्या ते रस्ता. आणि धरलं ड्रायफ्रूट घेतो भाऊ, थोडं ड्रायफ्रूट खातो आणि मग नंतर वर निघतो असं काहीतरी. मेरा डायलॉग ये बहुत अच्छा है, असं काहीतरी. <laughs> भैया भर के देंगे भाई पूरा. भैया दबाना मत, ठीक है? नहीं नहीं, दबा दबा के भर दो भैया.
ती बघा तिकडे वरती काढल्या त्यावरले एकदम एकदम ते दोन्ही डोंगर दिसतात, त्याच्यामधनं एकदम आपल्या वर जायचं. या रस्ता समजा जास्त टफ चालू होणार नाही तो का तिथनं समजा जास्त वर टफ रस्ता आहे, लई म्हणजे लई टफ रस्ता आहे. डोळ्यातनंच पाणी येण्याजोगा रस्ता आहे तिकडे पुढे गेल्यावरती. मी 2 आलू का पराठा खाल्लं, त्यामुळे आता काय टेन्शन नाही, मी जाऊ शकतो, मी करू शकतो, या समजा गोष्टी करू शकतो मी. त्यावेळेस गावातली माणसं म्हणली पोराला माघारी बोलवा तुमच्या तिकडे हल्ला व्हायला चालू होतं, तिथं बॉम्ब उडत्यात आहे, असं असं बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या आईला. आई मला म्हणायला लागली गणू लवकर माघारी ये, थांब नको लय वेळ. आईचा दबाव यायला लागलाय मला, त्यामुळे मला केदारनाथ करून घराकडे निघायला लागेल. काय माणसांमुळं असते, काय माणसांना बघवत नाही भावना चांगलं, खरंच एक सांगतो मला मी.
कुठले दादा?
हां, केदारनाथला जाताना हिथनं एकदम खतरनाक रस्ते आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातली दोघं जण आहेत ते, आणि ह्यांची काल रात्री चोरी झाली भावांनो. हरमध्ये भावांनो, आता सध्या मी केदारनाथ चाललेलो आहे, वाटाच्या मध्ये आहे मी. तुम्हाला मला महत्वाची गोष्ट सांगायची आहे जी कोण सांगत नाही. दादा तुमचं काल रात्री काय झालं मला सांगा.
आम्ही रात्री मंदिराकडे गेलो, जेवण वगैरे घेतलं, भगवंताचे दर्शन घेतलं.
हा हा हा
त्यानंतर आमच्या किचन स्टॉप पूर्ण एक ठिकाणी होता आणि पाऊस आल्यामुळे आम्ही एका पर्समध्ये मोबाईल ठेवले.
हा हा
जेवण केल्यानंतर त्या मोबाईल तिथून पळून नेले. ते आम्हाला समजले नाही कोणी घेतलं काही नाही. आम्ही भरपूर चर्चा केली पण काही
टेंटमध्ये रात्री नेणार चोरून
नाही. त्यांच्या साईडला हा साईड.
टेंटच्या साईडला. तर जर कोण आहे ना तर आपलं आपलं सामान नीट सुरक्षित ठेवा, कारण की काल एक जणाची सायकल पण चोरीला गेलेली आहे. त्यामुळे जी बी येत आहे ना ती एकदम जपून या आणि आपले सामान एकदम सिक्युअरमध्ये ठेवा. पैसे समजा पाकिटामध्ये ठेवू नका, पाकिटामध्ये पैसे काढून खिशामध्ये पण ठेवा काहीतरी, जेणेकरून जरी चोरीला गेले तर तुम्ही आरामात जाऊ शकता. आणि सध्या का आता ह्यांच्यासाठी तर आपण काय करू शकत नाही. टुरिझममध्ये आला ना तुम्ही, टुरिझममध्ये ना, टुरिझममध्ये आणले ते.
हा.
आणि हो का आता आपल्याला तिकडे जायचं या. आणि बरेच जण म्हणते नेटवर्क येत नाही, एअरटेलला फुल नेटवर्क आहे खाल्ल्याकडेपासून वरल्याकडेपर्यंत, फक्त मध्ये मध्ये नेटवर्क जाते कुठेतरी. एअरटेलला फुल नेटवर्क नाही. जागेत बघितली कशी खतरनाक आहे ते पाणी, एवढी जास्त जागा आहे का नाही तर न समजा चिरलं या, किती खोल मोठी जरी पडली ही तर काहीच नाही. हे काय साईडला जर बघितलं ना इतकी खोल तरी का नाही. आणि तेव्हा आपल्याला तिकडे साईडला तर तिकडे वर जायचं या, तिथनं वर जाऊन तिथनं वर जायचं. साईडला अजून इथनं 9 किलोमीटर अजून राहिले आपल्याला जायचं वर. रस्ता खतरनाक एकदम भयंकर ट्रॅफिक लागले वर जायला आपल्याला. फटफट निघू. आतला टाइम झाला आहे 11:30 वाजल्या त्या. माझा एक अंदाज आहे की 2:30 किंवा 3 वाजेपर्यंत मी आरामात मला तरी पोचून जायचं. मी थांबत नाही तरी पण लवकरात लवकर पोचचा प्रयत्न करतोय मी.
होते की कुठं नाही की.
<laughs>
आणि म्हणलं आता आता यायलेलं असतील. मी सकाळी दोनदा तीनदा म्हणलं हिला आज की भैया यायलाय बघ म्हणलं, आपल्याला आढळते आता.
होय ना,
भेटणार म्हणलं.
झालं दर्शन चांगलं झालं ना?
हो झालं, चांगलं झालं.
बर बर बर.
रात्री आम्ही तिथं होतो आरतीला.
होय, काय फोन लावता कोणाचं?
काय नाही गावाकडून होय.
काय आमच्याकडे कुठला ताण आहे एवढं सुशिक्षित कुठलं हा, साधी बारकी फोन आमच्याकडं.
होय काय? बर बर,
आमच्याकडे बारकी फोन आहे ती.
असं आहे होय.
हा.
बरं चालतं, दर्शन झालं चांगलं
चांगलं
हा हा.
चालतं.
चांगलं.
बाकीचे लोक कुठे आहेत अजून?
काय महागाई ती, काय पुढे गेली ती.
बाकीचे काय महागाई ती, काय पुढे गेले ते, काय बारीत आहे ती.
होय काय? चालतंय, जावा दमान जावा, काय अडचण नाही, जावा दमान.
घे आता तब्येतची काळजी घे बरं का माय.
हो हो हा हा चालतंय, या दमानं जावा, पाणी घ्या खाली पियाला.
हा, घेतलंय आता पाणी बाटली.
हा चालतंय, जावा दमानं जावा.
राहा सांभाळून.
हा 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 चालतंय.
कुठलं गाव?
सोलापूर.
सोलापूरचे का?
हा मस्त मस्त. एक एक वर्ष लय आपल्या इकडले माणसं भेटायला लागले आता. ते बघा तेव्हा केदारनाथला जायला तेव्हा ती नवीन रस्ता होतो तेव्हा तिकडे बघितला तेव्हा तेव्हा तिथनं असाच एक वरून रस्ता होतो, तिथं डायरेक्ट केदारनाथला जाणार नाही, नवीन रस्ता आहे तेव्हा ती. आणि मध्ये एक लय मोठं हे आलता, बाड आलती लय मोठी, त्यामध्ये समजा धुवून आलतं तेव्हा एक तिथलं पूल ही समजा धुवून निघलं ते. सायकल तेव्हा तिथं लावली या. आणि आपल्याला आळंदीमधले भाऊ भेटलायत. भाऊ एकदा सांगा केव्हापासून भेटायची इच्छा होती?
मी जवळपास तुमचे व्हिडिओ 6-7 महिन्यापासून बघतोय.
हा
तेव्हापासून मला तुमची भेटायची इच्छा होती आणि आज तुमच्यासोबत भेट झाली, मला एकदम भारी वाटतंय.
हा भारी वाटतंय ना?
हो, एकदम.
मी एका इथनं असं वर यायला लागलो आणि भाऊ एका इथं मला भेटलं. भाऊ मला कसं म्हणतोय, तुम्ही टीम वर मधलं ना? हा अर तुम्हाला भेट हा बार्शीतलं आहे?
कारण मी बार्शीचा आहे, माझं गाव बार्शी, मी राहायला पुण्याला आलेलो आहे.
बर बर बर, लय भारी वाटलं मला पण भेटून. आपली मराठी माणसं भेटते रस्ते इकडनं, ते आनंद लय वेगळा आहे.
हे आमचे मोठे भाऊ आहेत.
बर
जे अरे मी आळंदीतला आहे, गणेश ताजने.
बर बर, भारी वाटलं.
भाऊंला भेटून खूप आनंद झाला. भाऊंचे व्हिडिओ एवढे पाहिले, प्रत्येक व्हिडिओला लाईक पण आहे आणि फॉलो पण आहे मा.
धन्यवाद धन्यवाद. असं तुम्हा सर्वांचं प्रेम राहून द्या असं कायम.
हो, नक्की.
आता कॉफी घेतो, नंतर निघतो आता पुढं. केदारनाथपासनं पाठीमागं असताना 7 किलोमीटर पाठीमागं असताना मामा भेटलेत मला. मामा कुठला आहे आपण?
जेजुरीची.
मामा जेजुरीमधला आहे. तर मामा माझं लय पहिल्यापासून व्हिडिओ बघतात आहे. मामा कसं काय वाटतंय भेटून?
आणि भेटल्यावर आनंद झाला. माझी म्हणजे इच्छा होती आपण भेटू कुठंतरी, तर ती भेटल्याबद्दल
आणि महादेवाच्या दरबारामध्ये भेटलो बघा, मला पण भारी वाटलं बाबा, होय मला कोणतरी भेटण्यासाठी बाबा एवढं त्रास आहे, तर मला पण त्यांना भेटून खरंच लय जास्त भारी वाटतं बाबा. आता तुम्ही खाली निघालाय का?
आता काल निघालो आम्ही, काल आलतो.
किती दिवस होता वर तुम्ही?
नाही, एकच दिवस नाही राहिलो. सकाळी आमचं दर्शन बी एक 5-10 मिनिटातच झालं.
बर बर बर
8लाच गेलतो आम्ही.
बर,
आमचं दर्शन झालं आणि बंद झालं आहे मंदिर.
दर्शन चांगलं झालं ना?
दर्शन अगदी चांगलं झालं.
दर्शन चांगलं. वर गर्दी आहे कशी?
नाही येईन असं जातात लोक.
होय ना? ये नाही जाते का आता? रांग नाही का लय मोठी?
म्हणजे 6च्या पुढं दिवसा लागते रांग, पण रात्री 8च्या पुढं म्हणजे 7:30ला जायचं आरती झाली, काय अडचण येत नाही.
होय का? रात्रीच्याला? होय का? आतमध्ये शिवलिंगला हात लावून येऊ शकतो ना?
हो, नाही थोडं त्यांनी आता बंद केलं.
होय, असं आहे काय?
देवळात जाते येते, फक्त शिवलिंगापर्यंत नाही जात आहे.
आता पहिले नाही का राहिलं?
नाही नाही, पहिल्या.
ह्या बारची थोडं कडक केलंय, जाऊन द्या द्या. शिवलिंग बघायला भेटलं तरी आपलं बाद झालं. बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही सांगलीपासून, आम्ही कर्नाटक.
अरे वा वा वा, धन्यवाद. शेवटी योगा शेंगदाण्याचे पोळ्या मिळल्या मला फायनल योगा पाहून दिल्या. भाऊ कुठलं आहेत नाव सांगा?
मी प्रदीप जुगुळ, कर्नाटक, सांगलीच जवळ.
कर्नाटकवरून आहेत भाऊ. आणि खरंच लय जास्त भारी वाटतं योगा जेवण दिलं या शेंगदाण्याच्या पोळ्या दिल्या खायला. ह्या प्रेमाला शब्दात सांगायला येत नाही, खरं सांगतो तुम्हाला तर मी लय एक्सपिरियन्स घेतलं, पण ज्यावेळेस कोण आपला गावचा माणूस कोणतरी भाऊन शेंगदाण्याच्या पोळ्या घेऊन का नाही, हे एक्सपिरियन्स वेगळा आहे रे. मला वाटतं तुम्ही पहिलं तुम्ही आहे ते एका वर्षामध्ये मला कोणतरी शेंगदाण्याच्या पोळ्या दिली आणून. हे खरंच माझ्यासाठी लय म्हणजे गर्वाची गोष्ट आहे भाऊ. आपण काय कमवलं जिंदगी देऊन, आपण काय नाही, आपण माणसं जोडली, ही खरंच मोठी गोष्ट आहे. कसं वाटतंय तुम्हाला बघून इतक्यावर सायकल घेऊन येतो, कसं वाटतं तुम्हाला?
मी लय तुमच्यावर फिदा झालोय, फिदा झालोय की मी सगळे व्हिडिओ बघतो तुमचे रोज.
समजा बघते.
काल रात्री तुमचे व्हिडिओ जे बघितले तुम्ही, ती घाट सेक्शन मध्ये गाडी कोसळलेलं, ती घाटल्यावर मी हेच देवाकडे प्रार्थना करतो, ह्यांचं माझं वर चढताना भेट होते किंवा खाली उतरताना भेट होते, हेच माझं एक आशा होती.
हां हां हां.
देवानं ती आशा पूर्ण केली माझ्या आज.
<laughs> जे माणूस मला मनापासून भेटायचा प्रयत्न करतो ना ते भेटतोच. आता सकाळ त्यांना मला 5 जण भेटली, मला ते मला एवढी सांगायची तीच मला एकच म्हणली फक्त जेवढ्या फक्त देवाकडे आम्ही एकच मागितले की आम्हाला फक्त गणेश भाऊ संग भेट घालून द्या, आणि ती मला भेटली. जे मनापासून भेटायचा प्रयत्न करतो ना ते माणूस मला भेटतो कसा पण, फक्त ते मनापासून जर प्रयत्न केला नाही, होय मला भेटायचं बरं गणेश भाऊला भेटतो म्हणजे भेटणार माणूस ती. तरी असते आपण तिच्या माणसाची ओढ भेटली शेवटी. बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
आतला मी छोटी लिंग चौलीमध्ये आलोय सायकल घेऊन. इथं बघ माझ्या पाठीमागे सायकल आहे आणि रस्ता इतका जास्त टफ आहे का नाही काय सांगायचं आहे. आतल्या शेंगदाण्याच्या पोळ्या खाऊन मला निवार ताकद आली या. 3-4 शेंगदाण्याच्या पोळ्या खाल्ल्या माणसं कुठं उतरते हवा हवा कुठं उतरते ती हवा. शॉर्टकट घ्यायच्या नादामध्ये काहीतरी दुखापत करून घेतली. हे बघा हवा रस्ता, हे बघा रस्ता कसं दाखवतो तुम्हाला. ही बघा रस्ते हवा हवा खालून तिकुंड तसंच जाऊन तिथनं तसंच वर येऊन हिथनं असंच वर येऊन हिथनं असंच हिथनं असंच आहे, नंतर नाही का असंच आहे, नंतर नंतर का तसंच तिथनं तिथनं राऊंड आणि तिथनं नंतर वर आहे. तो का एकदम लास्टला तिकडे वर जायचं आपल्याला, वर तिथनं पण अजून बरंच लांब आहे अजून इथनं इथं अजून 7 किलोमीटर लांब जायचं आपल्याला. तर चला लय टाईम वेस्ट नाही करून जमणार मला, 2 वाजेपर्यंत कसं करून पोहोचायचं आपल्याला. सायकल बघते, सायकलने खरंच लय दम काढला आपल्या. जाऊ बरंच व्हिडिओ असते माझं, लय जण बघते ती महाराष्ट्रामध्ये, यूट्यूब इंस्टाग्राम फेसबुक समजी बघते ती.
आहे का? हां, तेच म्हणलं. तेच सायकल वगैरे तेच तुमचं तसं.
हां खालनं चालता तुम्ही?
हा, खालून चालत सकाळी 8:30-9 वाजले असतात, 8:30च्या दरम्यान.
किती वाजता निघला होता खालनं? किती? 8:30ला. मनात जिद्द फक्त पाहिजे.
पोचला तुमचा व्हिडिओ पुण्याला पोराकडे.
आला ना?
सकाळी फोन आला.
मी काय म्हणलं फोन यायला म्हणलं होतं नाही आला का नाही फोन?
झाली बाबा जिद्दी
प्रत्येकाला जातं, प्रत्येकाचं.
प्रत्येकाला समजा एवढी जातं माझं. हा, अख्खे महाराष्ट्र बघतो मला आता. हा, आओ
घ्या युट्यूबला घ्या त्यांना.
<laughs> घेऊ घेऊ. हो, पुढं आलोच मागणं, आलोच मागणं. हो पुढं.
सायकलीवर सायकल हो.
दर्शन झालं का चांगलं? कावा लागला होता दर्शनाला? कावा लागला होता?
सकाळी.
सकाळी 10:45ला तर बाहेर आला आम्ही.
सकाळी सकाळी झालं का दर्शन? होय. हा, हात लावून देते का शिवलिंगाला? हात लावून देते का?
हा हा.
होय ना,
लावू द्या की.
होय ना, होय.
देते.
अरे वा, मोठं आयलंय.
असं हे असं करून असं डोकं ठेवून
हा, चांगलं झालं. बाकीची माणसं कुठे आहे?
आहेत माग मुलं
माग.
मेन मालक कुठे आहे? मेन मालक, मेन मालकाला ते पोचलं सायकल.
मेन मालक तिथं तिथं
मेन मालक म्हणत होतं की जायचं शक्यच नाही, जातच नाही मालक म्हणायचं.
हा, ट्रॅक्टर चालत, ट्रॅक्टर.
कोण?
पोरं आहेत माग. मिठू ते माग आहे की आहेत मालकाचं पोरगा आहे, मालकीण आहे, ते तेच भेटतील तुम्हाला.
हा, हाय ते ना अजून? बर बर, चालतंय चालतंय चालतंय. जावा दमानं, जावा मामा. हो, तुम्ही पण जावा दमानं.
व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलला येत ती.
हा, प्रत्येकाला देव का चालू आहे अजून, हेच ज्ञान नाही.
होय, कोणत्या ह्याला युट्यूबला का?
हा, जावा आजी दमानं. ती येत आहे बरोबर. तुम्हाला घरी गेले की दाखवते ती पोरं, टेन्शन घेऊ नका. हा हा, चालतंय. हा, आता शेंगदाण्याची पोळ्या दिल्या, आलती घेऊन.
होय.
हा,
भाई हिम्मत है तुम्हारी भी साइकिल लेकर आ गए।
त्या दिवशी आपल्या खाली भेटली होती ती, तुम्हाला इथं नंतर नवर भेटली. त्यांना वाटलं नव्हतं मी सायकल घेऊन वर येईल, पण आलो वर घेऊन. अजून इथनं 4 किलोमीटर राहिले मंदिर. चला जाऊ.
5
तर भावांनो, आता हिथनं खरी चढायला लागणार आपल्या, हिथनं खरी चढाय आपल्याला स्टार्ट होणार नाही. याच्यावर कितना दूर आहे?
होगा 6-7 किलोमीटर.
6-7, 7 किलोमीटर इथनं अजून आहे. इथनं आता खरी चढाई एकदम आहे, एकदम खतरनाक मध्ये पायऱ्या लागल्या त्या. क्या है भाई, यहाँ सायकल जाएगी या नहीं जाएगी? डिफिकल्ट है या नहीं? <laughs> भावाने का डेंजर रस्ता लागला नाही तुम्हाला दिसाय दिसतोय कॅमेऱ्यामध्ये एकदम बारका, पण ही खरंच लय जास्त उंच रस्ता या आणि लय जास्त हाईट आहे या, आणि ह्याच्यापेक्षा अजून जास्त हाईटवर जायचं या. समधी तर मलाच बघते ती, फक्त समधी तर मलाच बघते ती एकट्याला. समधी ही सायकल घेऊन आले कसं म्हणते इतकं वजन घेऊन वर, तरी पण आलो या, हार नाही मनाची, लढत राहायचं. फायनली बर्फात आलो या. बाबा बर्फ, पण बर्फाला हात लावायचं मन नाही अजिबात माझं, कारण मी बर्फात लय खेळलोय पहिलंच. गेल्या पार्टीत बर्फ नव्हतं, या पार्टीला लय बर्फ आहे. तर केदारनाथच्या पाठीमागं सध्या 4.5 ते 5 किलोमीटर असताना मला आपल्या पुण्यामधले मामा भेटल्यात आणि मामाने मला मागायची जरा थोडी पैशाची मदत बी केली या. आणि आता रस्त्याने निघालो होतो. मामा माझ्या संग लगभग 2 किलोमीटर झालं, 2 किलोमीटर झालं संघ आहे का नाही? 2 किलोमीटर झालं, आम्ही दोघं संघच आहे. आता जवळजवळ आलो, 4-4.5 किलोमीटर अंतर राहिलं या.
आता मामाकडेच फक्त लावतो का हे मामाला?
हा, हे मामा आहे की अजून मामाला हे पहिल्यांदा बघतोय मी.
आताच्या
हा मामा, नाव सांगा.
नाव आनंद शिंदे.
वय किती तुमचं?
माझं वय 72. मी तुझ्या गावचाच आहे, अकलूजचा.
72 वय, तरी पण केदार चालत. कुठलं? अकलूजचा?
हा मग
नाही, पुण्यात आहे, बरोबर आहे. हे आपल्याकडे येते का?
सगळे पुण्याचेच आहे.
समधी पुण्यातच का?
मी एकटाच एवढा तिकडे.
होय, हे भेटलं बघा. मग मामा आता म्हणलं ए चहा प्यायचा का? म्या म्हणलं न ग, म्हणलं कॉफी असते कॉफी. तो म्हणलं कॉफी नाही तिथे सायकल टाकलेला. तर मामा म्हणलं पिय कॉफी. म्हणलं आता कॉफी बनाय चालू या. भैया अच्छी कॉफी बना, ठीक आहे, एकदम कडक बना ना. <laughs> मामा कसं काय वाटतंय केदारनाथला येऊन?
अरे मस्त एकदम छानच आहे.
भारी वाटतंय ना?
हो.
माणसाने एकदा तरी जिंदगीत केदारनाथला यावं, बरोबर का नाही?
एकदा तरी केदारनाथला यायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्हाला समजत नाही काय आहे ट्रेकिंग काय.
<laughs> बरोबर. हा, जीवन पैसा कमवण्यापेक्षा थोडंफार एन्जॉय पण केलं पाहिजे लाईफमध्ये, थोडी लाईफ पण जगली पाहिजे मामा, बरोबर?
एन्जॉय पण केला पाहिजे.
बरोबर एकदम.
हा, तर त्यामुळे
हे 73 वर्ष हे हडपसरला राहिलं.
ही हडपसरमध्ये राहायला असतात. ही पण आता खालनं चालत आलाय तुम्ही सगळी.
हो हो.
बघा जवान पोरं आजकाल बगीमध्ये बसून जाते, पण आपली ही 50 60 50 60 72 जेवढं वय आहे ही चालत चालते. या शिका काहीतरी, घरात बसण्यापेक्षा या जरा थोडं बाहेर फिरा बिरा जरा थोडं. गावापासून बघणार घर काम घर काम घर. ते बघा तेव्हा माणसं हेलिकॉप्टरमध्ये निघाली, तेव्हा हेलिकॉप्टरमध्ये. चला चहा कॉफी पिऊन मग नंतर पुढे निघू आपण. रेनकोट घालूया कारण की पाऊस यायला चालू झाला आता. मी घालतो आता रेनकोट, नाहीतर मी भिजून राडा होऊन बसेल.
नेपालदेखि हो?
हाँ, नेपाल से आया भाई.
नेपालदेखि? अच्छा.
नेपाल के लोग बहुत अच्छे हैं, बहुत प्यार देते हैं हमारे.
अँ, त्यो उदान हुन्छ नि अहिले।
ही बघा रातच्याला बर्फ दाखवतो तुम्हाला. सध्या आता 8:30 चालते या, तेव्हा तिकडे वर लाईट दिसत, तिकडे जायचं या. लय अंधार पडलाय. तिकडून मागणं आलो, माणसं येते जाते अजून. तेव्हा बर्फ समजे मोठी लादी बर्फाची. सगळा उतार लागला थोडा.
ओ लड़के,
तो ये भाई ये एक भाई है और ये एक भाई है, ये दोनों भाई मेरे को मैगी खिला रहे हैं. भाई नाम बताओ एक बार.
सुजल सुजल अविनाश राणा, अविनाश राणा.
और आपका? ये भाई दोनों मेरे मदद कर रहे हैं यार भाई, बहुत अच्छा लग रहा है. मेरे को बोले मैगी खा लो भाई, मैं खिला <laughs> चलो ठीक है कोई बात नहीं, खा लेते भाई मैगी, फिर निकलेंगे भाई आगे. थकान इतनी हुई ना, ऐसा लगता है शरीर से जान निकल गई है मेरे को, ऐसा लग रहा है भाई. सही में झूठ नहीं बोलता, कुछ ताकत नहीं बची मेरे अंदर, कुछ ताकत नहीं. पैरों का हाल तो छोड़ ही दो, पैर तो मेरे भाई पूरे काम से चले गए भाई. <laughs> चलो ठीक है, नहीं डालेंगे.
कोई तो नहीं, हल्की डाल देना वरना मत डालना.
मैं असला झोपलो या. और ये भाई जी देख लो मेरी कितनी ज़्यादा मदद कर रहे हैं. कुछ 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 नहीं, ब्लॉग ब्लॉग. ये भाई जी मेरी इतनी हेल्प कर रहे हैं ना, मेरे पैरों में नीचे सूजन आई है तो भाई बोले रह जाओ इधर, कोई बात नहीं. और भाई जी मेरे देख लो खुद अंदर साइकिल ला रहे हैं. भाई बोल रहे सेफ्टी चाहिए तो अंदर लगा दो, कोई बात नहीं. तो एक ही बात बोलूँगा भाई, अगर आप अच्छे रहोगे तो आपके लिए सभी लोग अच्छे रहेंगे. बहुत अच्छे भाई, देख लो. एक मिनट मेरे को जाना पड़ेगा. मैं आ जाऊँ भाई? मैं आ जाऊँ? <laughs> भाई जी बहुत मदद कर रहे हैं मेरी. <laughs> इनसे अच्छे से मुलाकात कल सुबह आपको करवा दूंगा. फिलहाल के लिए मैं सोता हूँ. तो गाइस कुछ आज का ब्लॉग कुछ इस तरह से था. मिलता हूँ आपको अगले वीडियो में. तब तक के लिए बाय बाय और जय हिंद.